You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास.
काल एका काल एका शिक्षकांनी, रिटायर शिक्षकांनी त्यांची अ, रे- एक महिन्याची अ, एकोणपन्नास हजार रुपयाची पेन्शन दिली. काल काही तरुण सहकाऱ्यांनी मला एक्कावन्न हजार रुपयाची मदत केली. एका शेतकऱ्याने अकरा हजार रुपयाची मदत केली. परत एका शेतकऱ्याने शेतकऱ्यांनी एकवीस हजार रुपयाची मदत केली. अ, कांद्याची पट्टी दिली. म्हणजे अ, म- एका म- शाळेतल्या मुलीने खाऊसाठी सासवलेले शंभर रुपयाचे प- शंभर रुपये होते हो का ना, ते पण दिले मला. म्हणजे असे एकदम गोरगरीब लोक मदत करतात. हे पहिलं उदाहरण असेल. लोक मला नोट भी देते और वोट भी देते. हे देखो, अ, एका अम, शेतात काम करणाऱ्या महिलेने पाचशे रुपये दिले आणि हे त्या शाळेतल्या मुलीने खाऊचे साठवलेले शंभर रुपये दिले. हे असं काम आहे बुवा आपलं.